नमस्कार, मी प्रिया. प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण मेथीचे पौष्टिक असे धपाटे कसे करायचे ते बघणार आहेत. हे धपाटे खायला खूप खमंग लागतात आणि सोबतच पौष्टिकसुद्धा आहेत. दही धपाटे खायला खूप छान लागतात. वरण, शेंगदाण्याची चटणी किंवा लोणचं याबरोबर सुद्धा खायला खूप छान लागतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब आणि लाईक करून घ्या. सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे आपण धपाटे कसे केले आहेत ते तुम्हाला समजेल. तर इथे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. ज्वारीचं पीठ आपण चाळून दीड वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि गव्हाचं पीठसुद्धा घेतलेलं आहे आपण. तर गव्हाचं पीठसुद्धा आपण ज्या वाटीने आपण ज्वारीचं पीठ घेतलं होतं त्याच वाटीने आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, दीड वाटी. एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. इथे मी धने पावडर घेतलेली आहे एक चमचा. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. एक चमचा हळद. आपण इथे पांढरे तीळ सुद्धा टाकले आहेत, त्यामुळे धपाटे खूप छान होतात. आणि इथे मी एक मेथीची जुडी घेतली आहे. मेथीची जुडी आपण निवडून ती निवडून घेतली आहे आणि पाण्यामध्ये स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली आहे. एक चमचा ओवा टाकलेला आहे, त्यामुळे धपाट्याला खमंगपणा येतो. आता आपण इथे काही मिक्सरला हे वाटण करून घेणार आहेत. त्यासाठी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, पाच ते सहा हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर घेतलेली आहे, एक चमचा जिरं घेतलेला आहे. तर हे सर्व आपण मिक्सरला याची भरड काढून घेणार आहेत. जिरे, लसूण, पाच ते सहा हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर टाकून आपण मिक्सरला थोडी जाडसर भरड काढून घेणार आहेत. तुम्हाला जसं तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही मिरचीचा ठेचा करू शकता. आपली इथं मिरचीचा ठेचा वाटून तयार झालेला आहे. आता हे आपण सुक्या पिठामध्ये टाकून घेणार आहेत आणि जे मिक्सरच्या भांड्याला लागलं होतं त्यामुळे त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण घेतलेलं आहे.
आता हे सर्व सुके मसाले, मेथीची भाजी आणि जे आपले पीठ होतं ते आपलं चांगलं एकजीव मिक्स करून घेणार आहेत आपण. मेथीचे धपाटे खायला खूप छान लागतात. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. सर्व मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पिठाचा एक सैलसर गोळा मळून घ्यायचा आहे. तुमच्या घरात किती माणसे आहेत त्यानुसार तुम्ही पीठ मळू शकता. अगदी थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पिठाचा एक गोळा मळून घ्यायचा आहे. जास्त पाणी टाकायचं नाही. जास्त पाणी एकदाच टाकलं की पीठ आपलं पातळ होतं, म्हणून थोडा थोडासा पाण्याचा हात देऊन पीठ आपल्याला एक घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. आपलं पीठ छान मळून तयार झालेलं आहे. पीठ एकदम छान मळलेलं आहे. तर एक दहा मिनिट आपण हे बाजूला ठेवणार आहेत. दहा मिनिटानंतर आपण हे धपाटे थापून घेणार आहेत. तर त्यासाठी इथे मी एक कापड घेतलेलं आहे, कारण त्यामुळे धपाटे खाली चिकटणार नाहीत, म्हणून कापडावर थोडंसं पाणी लावून घ्यायचं. गॅसवरती तवासुद्धा गरम करायला ठेवलेला आहे आणि एक तुम्हाला जेवढा था धपाटे बनवायचे आहेत त्यानुसार एक पिठाचा गोळा करून घ्यायचा. हाताला पाणी लावून घ्यायचं आणि आपल्याला धपाटे थापून घ्यायचे आहेत. एकसारख्या आकारामध्ये आपल्याला धपाटे थापून घ्यायचं आहे. जास्त जाड आणि जास्त पातळही नाही, एकसारख्या आकारामध्ये आपल्याला धपाटे थापून घ्यायचं आहे आणि त्याच्या मधोमध आपल्याला छिद्र करून घ्यायचं आहे. तवासुद्धा आपला चांगला तापलेला आहे. तर इथे आपण त्याला तेल लावून घेणार आहेत, कारण तेल लावल्यामुळे धपाटे हे खाली चिकटणार नाहीत. आणि ज्यावर आपण ते धपाटे थापले होते तो रुमाल त्यावर टाकून तव्यावर टाकून घ्यायचा आहे. आता आता आपण त्याला तेल लावून घेणार आहेत. त्याच्या बाजूने तेल पसरवून घ्यायचं आणि जे छिद्र केले होते त्यामध्ये सुद्धा आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्याच्या कटा मोकळ्या करून आपल्याला दुसऱ्या बाजूने धपाटा आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे.
इकडे आपलं धपाटं भाजत आहे तोवर आपण दुसरे सुद्धा धपाटं करून घेणार आहेत. आता एका साईडने चांगलं तेल लावून घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूने आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला तेल आवडत नसेल तर तुम्ही इथे तूपसुद्धा लावून हे धपाटं भाजू शकता. तुपामुळे सुद्धा खूप छान चव येते. दोन्ही बाजूने आपल्याला छान धपाटं खमंग भाजून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने सुद्धा आपलं धपाटं खूप छान भाजलेलं आहे. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहेत. बघा किती सुंदर आपलं धपाटं दिसत आहे. हे एकदम छान भाजलेलं आहे. अशाच प्रकारे आपण दुसरं सुद्धा धपाटं भाजून घेणार आहेत. दोन्ही साईडने आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. चांगलं भाजल्यामुळे चांगले खमंग लागतं आणि चांगली चवसुद्धा येते. अशाच प्रकारे आपण बाकीचे सर्व धपाटे करून घेणार आहेत. हे धपाटे तुम्ही लोणचं किंवा शेंगदाण्याची चटणी, सपक वरण असेल तर त्याबरोबर सुद्धा खायला खूप छान लागतात किंवा दही आणि धपाटे तर खूपच छान लागतात. इथे आपले धपाटे बनवून तयार आहेत. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ माझा लास्टपर्यंत पाहिल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त रहा आणि चांगलं चुंगलं खात रहा.